Shivraj Patil Chakurkar यांचं दुःखद दुर्दैवी निधन झालं. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. शिवराज पाटील चाकूरकर हे लोकसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कामगिरी केली. अनेक पदं त्यांनी भूषवली. काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. राजकारणामध्ये त्यांच्या जाण्याने एक राजकीय पोकळी न भरून येणारी निर्माण झाली. मी त्यांना पुन्हा एकदा आदरांजली अर्पण करतो. हे दुःख पचवण्याची ताकद त्यांच्या कुटुंबियांना ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो.
साहेब, का आज रवींद्र चव्हाणांची प्रेस झाली, तुमची काल रात्री बैठक झाली होती. महायुती सगळीकडे करायचं असं स्वरूपाचे सूचक केले आणि काही ठिकाणी कमिटी देखील केली जाणार आहे. कशा पद्धतीची ही समिती कार्यान्वित असेल?
तीन दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचबरोबर ravindra chavan, बावनकुळे, मी स्वतः आमची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये देखील येणाऱ्या ज्या निवडणुका महापालिकेच्या आहेत त्या महायुतीने लढण्याचा निर्णय झाला आणि महायुती त्याबरोबर काल देखील ravindra chavan भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि माझी देखील चर्चा झाली. या चर्चेमध्ये देखील महायुती लढण्याचा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे बोलणी देखील सुरू झालेली आहेत आणि स्थानिक पातळीवर देखील स्थानिक ज्या कमिट्या आहेत आमच्या पदाधिकाऱ्यांच्या त्या एकमेकांच्या बरोबर चर्चा करतील आणि जिथं कुठं अडचण येईल त्या ठिकाणी वरिष्ठ त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून तिथली अडचण दूर करतील.
काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला बाजूला ठेवलं जाणार का? कारण अनेक पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना संधी द्यायची आहे.
नाही, असं कोणालाही बाजूला ठेवण्याचा विषय नाही. आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत. त्यामुळे ही आता चर्चा सुरू झालेली आहे स्थानिक पातळीवर देखील आणि आमच्या वरिष्ठ पातळीवर देखील.
साहेब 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 मोठ्या प्रमाणात
त्यामुळे त्यामुळे महायुती महायुतीच निवडणूक मजबूतीने लढेल. आणि आपल्याला माहीत आहे की गेल्या अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा माझा काळ आणि आता आमची सेकंड इनिंग देवेंद्रजींची, यामध्ये साडेतीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्रामध्ये जे विकासाचे प्रकल्प, लोकाभिमुख कल्याणकारी योजना हे लोकांच्या समोर आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे. आणि त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर, विकासाच्या अजेंड्यावर, विकास हा आमचा अजेंडा आहे आणि म्हणून याच विकासाच्या अजेंड्यावर आम्ही ह्या निवडणुका लढणार आहोत आणि महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, काम करणारे लोक आहेत, त्यांच्या निर्णय घेणारे लोक आहेत, त्यांच्या मागे उभे राहतील. आणि महायुती सरकारने या साडेतीन वर्षामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत जे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणार आहेत.
साहेब, महायुतीमध्ये एक मिनिट एक मिनिट महायुतीमध्ये या सगळ्या निर्णयामुळे बंडखोरीची पण शक्यता नाकारता येत नाही साहेब, मोठ्या प्रमाणामध्ये, कारण की अनेक इच्छुक आहेत, प्रत्येकाची ताकद पाहत
जेव्हा महायुती असते त्यावेळेस साहजिक आहे इच्छुक अनेक असतात, परंतु ज्याला तिकीट मिळालं नाही त्याला जे काही इतर व्यवस्था जी आहे, कमिटी आहे, जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, राज्यस्तरीय कमिट्या, या सगळ्या ज्या कमिट्या आहेत, महापालिकाच्या स्थानीय समी स्थानिक पातळीवरच्या कमिट्या, त्यामुळे ज्याला तिकीट मिळणार नाही त्याला तिथं सामावून घेतलं जातं. ही पद्धतच आहे, प्रक्रिया आहे.
सर लाड
त्यामुळे महायुती जिंकेल
काल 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 उद्धव ठाकरे
सर लाडक्या बहीण
जोरदार.
आले होते, यानंतर तुम्ही देखील त्यांना उत्तर दिलं.
योजनेचा प्रभाव हा मुस्लिम महिला मतदारांमध्ये आहे.
आदित्य ठाकरे आता म्हणतायत की एकनाथ शिंदे यांनी आरशात पाहायला हवं.
लाडक्या बहीण योजनेचा प्रभाव हा मुस्लिम मतदारसंघांमध्ये आहे आणि त्याच्यातच मुस्लिम महिलांची पसंती ही शिवसेना पक्षाला आहे.
हा कोणाचा आहे? अरे कर की खाली. वेदांत बूम खाली टाक ना.
त्याच अनुषंगानं मुस्लिम मतदारसंघाच्या जास्त जागा या तुमच्या शिवसेनेला मिळतील अशा
बूम पकडू दे ना. काय वाट लावतोस तू?
म्हणजे त्या ठिकाणी बहुल मुस्लिम
पद्धतीचं सर्वेमध्ये आलेलं आहे भाजपच्या.
रिपोर्टरला बोलवलं घाण करतोय.
बहुल अ, जागा आहे त्या अ, शिवसेनेला देण्याचा अ, जो.
नाही नाही असं काय कुठल्या जा जागा देण्याचा घेण्याचा असा काही विषय नाही, परंतु मी एकच सांगतो, आम्ही योजना करताना कुठे भेदभाव केलेला नाही.
हं.
सर्व समावेशक अशा योजना आम्ही केलेल्या आहेत आणि विकास करतानाही काही स फरक केला नाही. आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना करताना देखील आम्ही कुठलाही भेदभाव केलेला नाही. त्यामुळे काल काल
अ, तुम्ही पागडीचा जो निर्णय घेतलाय त्यांनी कुठेतरी विरोधकांच्या जिवारी लागला हा निर्णय असं म्हणावं?
आवाज आपण
<laughs> जिवारी जिवारी लागण्याचं कारण नाही.
अरे बूम खाली कर ना आयबीएन.
त्यांनी खरं म्हणजे सरकारला धन्यवाद दिला पाहिजे, कारण गेल्या अनेक वर्षापासून हे प्रश्न प्रलंबित होते. पागडी आणि मालक यामुळे जे काही रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प रखडले होते, धोकादायक इमारती झाल्या, त्या पडत होत्या, लोकांची जीवितहानी होत होती, त्याला कुठंतरी न्याय देण्याचं काम आणि या सर्व पागडी आणि मालक यांचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करण्यासाठी आम्ही काल निर्णय घेतला.
अरे आबा ना किती आहे तोंडात घालतोय बूम.
यामध्ये मालक जे आहेत आणि जे पागडीधारक आहेत त्यांना दोघांनाही आम्ही त्यामध्ये न्याय देण्याचा ठरवलेला आहे. आणि म्हणून पागडीमुक्त मुंबई अशा प्रकारचं जे लोकांची अपेक्षा होती ती देखील या ठिकाणी दूर होईल.
सर, पागडीमुक्त पागडीमुक्त मुंबईच्या बाबतीत आदित्य ठाकरेंनी असं म्हटलंय की हे बिल्डर धार्जिनं सगळं निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि बिल्डरांना या सगळ्या जागा द्यायच्या अशा पद्धतीची टीका केली.
पागडीमध्ये राहणारे लोक सर्वसामान्य आहेत, बिल्डर नाही आहेत, विकासक नाही आहेत, हे समजून आधी घेतलं पाहिजे. आणि ज्यांना कायम बिल्डरांचीच भाषा समजते त्यांच्याबद्दल काय बोलणार? मी एवढंच सांगतो की हा निर्णय ऐतिहासिक आहे, क्रांतिकारी आहे, मुंबईतल्या लाखो लोकांना तो दिलासा देणारा आहे आणि म्हणून तो निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर ओसीचा देखील निर्णय आम्ही घेतलेला आहे. ओसीमुळे पुनर्विकास थांबलेला आहे. त्यामध्ये विजेचं पाण्याचं बिल निवासीला दुप्पट असतं, व्यवसाय कमर्शियलला चौपट असतं. त्याचबरोबर ट्रान्झॅक्शन होत नाहीत, खरेदी विक्री होत नाही, बँकांचे लोन मिळत नाहीत, पुनर्विकासामध्ये अडथळे येतात. त्यामुळे ओसीचा जो गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे, अठ्ठावीस हजार केसेस प्रलंबित आहेत आणि म्हणून अठ्ठावीस हजार इमारती आणि ह्या जवळपास तेरा हजार चौदा हजार इमारती ज्या आहेत पागडीच्या, या लाखो लोकांना हा दिलासा आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आता काय होणार? आता मुंबईकरांचे जे गेल्या अनेक वर्षापासूनचे प्रश्न त्यालाच आम्ही डायरेक्ट थेट हात घातल्यामुळे, त्यांना न्याय देत असल्यामुळे विरोधकांची पंचायत नक्की झालेली आहे.
भाई काल भाई काल एक सर्वे आला ज्यामध्ये दीडशे जागा जवळपास तुम्ही जिंकताय असा एक सर्वे आहे मुंबई महानगरपालिकेचा.
नाही, आता ठीक आहे ना, जे आता आम्ही काम करतोय महायुती म्हणून, ते त्याचा प परिणाम निवडणुकीमध्ये तर दिसेलच. शेवटी मुंबईकर हा सुज्ञ आहे. आम्ही मुंबईसाठी केलेली कामं जी आहेत ते आपण पाहतोय. मुंबई मधले कॉन्क्रीटचे रस्ते, सिवरेज सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन्ट, थांबवलेले मेट्रो प्रकल्प, कारशेड प्रकल्प आणि विरो जे विरोधक आज बोलतायत त्यांनी मुंबई जी काही अवस्था मुंबईची करून ठेवलेली आहे ती आपण जनता पाहते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एस आर ए प्रकल्प क्लस्टरच्या माध्यमातून, धोकादायक इमारती क्लस्टरच्या माध्यमातून मुंबई बाहेर फेकला गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम जे आम्ही म्हणतोय ते आम्ही करून दाखवतोय. त्यामुळे हे विरोधक आता त्यांना त्यांना पराभव समोर दिसू लागलेला आहे. त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप होतील, त्याच्याकडे त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही.
सर, मुंबई ठाण्यामध्ये महापौर कुणाचा असेल? सर, मुंबई ठाण्यात महापौर कुणाचा असेल?
महापौर महायुतीचा असेल, महायुती जोरदारपणे जिंकेल.
शरद पवारांचा वाढदिवस आहे.
वाढदिवस त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो मी.
शरद पवार.